जागतिक संग्रहालय दिन आज छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा येथे साजरा करण्यात आला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करून पुष्पहार घालण्यात आला. तदनंतर जागतिक संग्रहालय दिनानिमित्त युवा आर्टिस्ट व्यंगचित्रकार ऋषिकेश सतीश उपळावीकर यांनी काढलेल्या अर्कचित्र प्रदर्शनाचे मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी जागतिक संग्रहालय दिनाचे महत्त्व सांगितले.
मान्यवरांची जे म्हणजे राजकारणी धुरीण असतील किंवा ॲक्टर असतील, क्रिकेटर असतील, त्यांच्यापर्यंत तो व्यक्तिशः पोचलेला आहे. ओरिजिनल वर्क त्यांच्यापर्यंत त्यांनी पोचवलेली आहे. त्यातून त्याच्या कलात्मक प्रवासाची अतिशय चांगली सुरुवात आपल्याला दिसते आहे. ह्या दृष्टीनं सातारमधल्या शासकीय संग्रहालयाचा जो प्लॅटफॉर्म त्याला अर्पण
जे आपण आत्ता हे गॅलरीचं दीपप्रज्वलन केलं, ऋषिकेश उपाळीकर यांचे आर्ट हे जवळजवळ अख्ख्या भारतात म्हणजे महाराष्ट्र आणि दिल्लीपर्यंत यांचं आर्ट पोचलेलं आहे आणि ते असंच जागतिक पातळीवर जावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. जय श्री.
याप्रसंगी मान्यवर महारुद्र तिकुंडे, सामाजिक कार्यकर्ते विजय धुमाळ, प्राचार्य, कला महाविद्यालय सातारा, गणेश शिंदे, अध्यक्ष, दुर्गनाथ ट्रेकर्स सातारा, सुभाषराव गायकवाड, मोडीलिपी तज्ज्ञ घनश्याम ढाणे, सतीश उपळावीकर, विजय उपळावीकर, कैलास मोहिते आर्टिस्ट उपस्थित होते. सदर प्रदर्शन अजून 4 दिवस प्रेक्षकांकरिता खुले राहणार आहे, असे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी सांगितले.